बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणामध्ये सत्तावीस आरोपींविरोधात आरोप निश्चिती. मुंबई सत्र न्यायालयातील विशेष मकोका न्यायालयाने आरोप केले निश्चित. चोवीस फेब्रुवारीपासून सुनावणी सुरू होणार. राज्यामध्ये कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचा अक्षरशः फज्जा. बारावी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी कॉपी बहादरांचा सुळसुळाट. बेचाळीस विद्यार्थ्यांना कॉपी करताना पकडलं. अमरावती विभागात सर्वाधिक कॉपीचे प्रकार. बारावीच्या पहिल्याच पेपरला जाताना काळाने घातला घाला. डोंबिवलीतील सोहम कठरेचा लोकलमधून पडून दुर्दैवी मृत्यू. देशभरातील आठ प्रमुख प्रदूषित शहरांमध्ये मुंबई तिसऱ्या स्थानावर, पहिल्या क्रमांकावर दिल्ली, दुसऱ्या क्रमांकावर कोलकाता. प्रदूषणाची पातळी आरोग्यासाठी अतिघातक. नाशिकच्या चांदवडमधील खडकओझर भागात बिबट्याचा धुमाकूळ. शेतात काम करत असताना दोन शेतकऱ्यांवर हल्ला. हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. पिंपरी चिंचवडमध्ये तीन लक्झरी बसला आग. पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या बसेसना आग लागल्यानं जीवितहानी टळली, मात्र आगीत तिन्ही बस जळून खाक. अभिनेता रणवीर सिंगला मेसेजवर धमकी. रणवीरकडे कोट्यवधींची केली मागणी. रणवीर सिंगच्या घराबाहेर सुरक्षेत करण्यात आली वाढ. मणिपूरमध्ये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हिंसाचार. उखरुल जिल्ह्यातील गावात पंचवीस घरांना आग, चार शासकीय घरं देखील पेटवली. हिंसाचारानंतर संचारबंदी लागू. पाच दिवसांसाठी इंटरनेट सेवाही बंद. अमेरिकन संसदेत एच वन बी व्हिसा रद्द करणारं विधेयक सादर. एच वन बी व्हिसा दोन हजार सत्तावीसपर्यंत बंद करण्याचं लक्ष्य. भारतीयांवर होणार याचा सर्वाधिक परिणाम. सुनेत्रा पवारांपाठोपाठ रोहित पवारही दिल्लीमध्ये. दिल्लीत घेणार पत्रकार परिषद. अजित पवारांचा घातपात झाल्याचा गंभीर आरोप केल्यानंतर आज कोणता नवा गौप्यस्फोट होणार याकडे सर्वांचं लक्ष.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.